एकीकडे महाराष्ट्रामध्ये युती आहे आणि युती धर्म पाळताना दिसत बीजेपी नाहीये कारण त्यांनी आता जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची जी यादी आहे ती पाठवली आहे काय याला तुम्ही प्रतिक्रिया द्या युतीच्या बाबतीमध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब शिवसेना मुख्य नेते यांनी वारंवार सांगितलेलं आहे की युतीमध्ये आम्ही लढणार आहोत युती कामाचं श्रेय एकटा न घेता युतीचं आहे अशा प्रकारचं आणि युती अखंड टिकावी याकरता शिंदे साहेबांनी सातत्याने प्रयत्न केलेले जो युतीचा मतदार आहे त्या मतदाराचा नेहमी सन्मान केलेला आहे आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे असं म्हणतात की युतीच्या बाबतीमध्ये शिंदे साहेब निर्णय घेतील परंतु स्थानिक पातळीवरती आणि कोर कमिटीच्या नावा नावावर किंवा कोर कमिटीच्या खाली लपून जी काही या अंबरनाथ शहरामध्ये घोषणा केलेली आहे ती निश्चितपणे चुकीचं आहे आणि युतीच्या मतदारांचा हे हा अपमान आहे अशी आव्हानं शिवसेनेने नेहमीच ने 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 पेरलेली आहेत आणि परतून लावलेली आहे अंबरनाथ शहरातील मतदारांनी आत्ता पंचवीस वर्ष या शिवसेनेला सत्ता दिलेली आहे आणि त्याप्रमाणे मत मतदारांची अपेक्षा सातत्याने शिवसेनेने पूर्ण केलेली आहे अशा वल्गणांना अशा घोषणांना आम्ही भीक घालत नाही त्याचा निषेध करतो आणि निश्चितपणे या अंबरनाथकरांकरांनी जसं यापूर्वी आम्हाला शिवसेनेला सहकार्य केलेलं आहे तसंच सहकार्य विकासाच्या जोरावरती शिवसेनेला करतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे जर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिला तर तुम्ही त्याच्यापुढे पुढे देणार आहात का उमेदवार आणि लढणार आहात का टाकील या बाबतीमध्ये वन साइड कधी काम होत नाही जर या बाबतीमध्ये मुख्यमंत्री बोलल्याप्रमाणे शिंदे साहेब बोलल्याप्रमाणे जर त्या बाबतीमध्ये ज्या काही वाटाघाटी बोलली ती व्हायला पाहिजे होती परंतु जर शिवसेनेला आव्हान देऊन अशा प्रकारचं बेकायदेशीर दे युतीचा धर्म न पाळता काम होत असेल तर त्याला निश्चितपणे आम्ही भीक घालत नाही शिवसेना शिवसेनेच्या परीने आपली निवडणूक लढवी दुसरीकडे असं म्हटलं जातं की खासदार शिवसेनेचा आहे आमदार शिवसेना आहे त्यावेळेस भाजपचाच नगराध्यक्ष असेल असं ते का ते, ते काय म्हणतात याला अर्थ नाही सार्वसार्व करण्यामध्ये अर्थ नाही त्याच्या बाबतीमध्ये रीत सर बोलणी होणं अत्यंत आवश्यक होतं त्यांनी जे काही घोषणा केलेली आहे त्या बाबतीमध्ये आप त्यांचं आव्हान आम्ही स्वीकारलेलं आहे आम्हाला त्यांच्याशी बोलायची जरूर नाही सांगितलं कमळ पाण्यावर खाली चिखलामध्ये मुळ तोडलेली आहेत ती पहिला तपासावी मागच्या दोन हजार पंधराच्या निवडणुकीमध्ये एकाचे अकरा करताना त्यांच्या तोंडाला फेस आला होता शिवसेनेने त्या बाबतीमध्ये सहकार्य केलेलं आहे आणि नंतर सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी पाठीमागे लागले होती तशी वेळ त्यांच्यावर येऊ नये निवडणुका जाहीर झालेल्या <coughs> आहेत काही अर्ज दाखल केला जाईल नगराध्यक्ष पदाचा असेल किंवा नगरसेवक पदाचा असेल मात्र अजूनही नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेकडून नाही या बाबतीमध्ये जो काही कार्यक्रम जाहीर झालाय झालेला आहे त्याप्रमाणे त्याची कार्यवाही होईल आता आम्ही काय कोणासाठी थांबणार नाही कोणाला विचार ना करण्याची आम्हाला आवश्यकता वाटत नाही त्यामुळे योग्य वेळी शिंदे साहेबांचा तो अधिकार आहे मुख्य नेते शिवसेना एकनाथजी शिंदे साहेब ते घोषणा करतील ते यादी जाहीर करतील त्याप्रमाणे पुढील कार्यवाही होईल भाषणात वेळोवेळी बोलला जातो गडबाजी अंबनाथ शहरातले गडबाजी हा काय प्रकार आहे गडबाजी काय या बाबतीमध्ये खुलासा केलेला आहे की आतापर्यंत ज्या ज्या वेळेला कार्यक्रम झाले मीटिंग झाल्या त्या त्या वेळेला सर्व पदाधिकारी एकत्र राहिलेले जी लोकसभा झाली विधानसभा झाली त्याही वेळेला सगळ्यांनी एकत्र काम केलेलं आहे त्यामुळे निश्चितपणे यांच्यात गडबाजी आहे म्हणून आपला विजय होईल या भ्रमात कोण असेल तर ते राहू नये पण सर आम्ही पत्रकारांनी वारंवार पाहिलंय की निवडणूक आल्यानंतर शिवसेना एकत्र होते मात्र उमेदवार जेव्हा विजय होतो त्यानंतर तो पुन्हा विरोधात जातो असं का नाही असं काही नाहीये उमेदवाराला किंवा विजय होणाऱ्या लोकप्रतिनिधीला जे अधिकार आहेत त्या अधिकारामध्ये लोकप्रतिनिधी काम करत असतात म्हणूनच या अंबरनाथ शहराचा विकास झालेला आहे okay. गेल्या पाच वर्ष निवडणुका नव्हत्या त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये नागरिकांमध्ये खूप उत्सुकता होती की निवडणुका कधी लागतात आणि त्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत कार्यकर्त्यांना संबोधित करून आपला आपण काय काम केलंय ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि निवडणुकीची प्रक्रिया कशी राबवावी त्यासाठी आजचा संवाद मिळावा अण्णा खूप दिवसानंतर आज आमदारांचा बॅनर आपल्या बैठकीला किंवा मिळाव्याला पाहायला मिळतो आम्ही काही दिवसांपूर्वीच पाहिलं उद्घाटनाच्या नाट्यगृहाच्या उद्घाटनाला तुमच्या बॅनरवर आमदारांचा फोटो नव्हता आणि आमदारांच्या बॅनरवर तुमचा फोटो नव्हता मात्र आता सगळं व्यवस्थित आहे का शिवसेनेवर नक्कीच शिवसेना ही नेहमी आदेशावर चालते आणि आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांनी आदेश दिल्यानंतर लोकसभा असो विधानसभा असो किंवा नगरपालिका असो आम्ही एकत्रित लागणार आणि कुठलीही अमरनाथ अमरनाथमध्ये नाही की मी मग सांगितल्याप्रमाणे हा एक नागरिकांपर्यंत पोचण्याचा दृष्टिकोन आहे जास्तीत जास्त स्पर्धा आमच्यामध्ये कशी होईल आणि त्याचा फायदा पक्षाला आणि नागरिकांना कसा होईल हे आम्ही बघत असतो पंचावर आमदार दिसतील का पुढे नक्कीच दिसतील